डोंबिवली विधानसभा मतदारसंघात आपण जर पाहिलं तर यंदा अ, सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांना भाजपने चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. डोंबिवली हा भाजप तसंच आर एस एसचा बालेकिल्ला आहे. गेल्या तीन टर्म ravindra chavan या मतदारसंघातून बहुमताने निवडून येतात. एकंदरीत ravindra chavan यांच्यासमोर उमेदवार कोण याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागली होती. अ, शिवसेना शिंदे गटातून अ, ठाकरे गटात प्रवेश केलेले deepesh mhatre यांना ठाकरे गटाने या डोंबिवली विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. तसं पाहायला गेलं तर deepesh mhatre देखील अ, दोन अ, तीन टर्म नगरसेवक होते. ते स्थायी समिती सभापती देखील अ, आहेत. तसेच युवा सेनेच्या प्र प्रमुख पदांवर देखील त्यांनी काम केलेलं आहे. आणि अ, एकंदरीतच श्रीकांत शिंदे अ, श्रीकांत शिंदे यांचे ते ज- निकटवर्ती होते. मात्र गेल्या दोन महिन्यापासून दोन महिन्यापूर्वी त्यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे अ, deepesh mhatre यांचं एक आव्हान अ, ravindra chavan यांच्यासमोर होतं. मात्र जर अ, ज- ravindra chavan यांचा इतिहास पाहिला तर गेल्या तीन अ, गेल्या तीन टर्म ravindra chavan dombivli विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत, बहुमताने निवडून येत आहेत. त्याचप्रमाणे ravindra chavan यांचा जो जनसंपर्क आहे डोंबिवली अ, विधानसभा मतदारसंघामध्ये हा देखील अ, दांडगा आहे. आणि एकंदरीतच अ, ravindra chavan या, या भाजपचा हा डोंबिवली विधानसभा मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे, आर एस एसचा बालेकिल्ला. या निवडणुकीत आपण जर पाहिलं तर अ, न- या गेल्या तीन निवडणुकांप्रमाणे ह्या निवडणुकीत देखील भाजपने ही जागा प्रतिष्ठेची केली होती आणि आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणा किंवा हिंदू संघटना तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा संपूर्ण मतदारसंघ जो आहे हा पिंजून काढला आहे. ह्या मतदारसंघामध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व आहे, त्या त्याचप्रमाणे काही जातीय समीकरणं जी असतात ही देखील भाजपच्या बाजूने असतात. तर दुसरीकडे ठाकरे गटाने देखील ही जागा प्रतिष्ठेची केली होती. एकंदरीतच याची या मतदारसंघातली जर समीकरणं बघितली तर ह्या मतदारसंघातल्या मतदारांचा कल हा नेहमी भाजपकडे राहिलेला दिसून येतोय. त्यामुळे अ, एकीकडे अ, ravindra chavan यांचं पारडं या डोंबिवली विधानसभा मतदारसंघात जड असल्याचं पाहायला मिळतं आहे. तर अ, दुसरीकडे ठाकरे गटाने देखील ही जागा प्रतिष्ठेची केली आहे. deepesh mhatre हा एक तरुण चेहरा आहे, त्यामुळे नागरिक नेमका कुणाच्या बाजूने कौल देतात हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. काल मतदान प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. नागरिकांनी अ, कोणाच्या बाजूने कौल दिला आहे हे आता येत्या तेवीस तारखेलाच स्पष्ट होणार आहे.